Nandini Tayde, A B N News Live Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात एबीएन न्यूज लाईव्ह मराठी. बालहत्या प्रकरणी अटकेत असलेल्या नराधमाने लैंगिक अत्याचार केल्याची दिली कबुली, गुन्ह्यात पोस्को कलमाची झाली वाढ. दिनांक पाच सप्टेंबर रोजी यावल शहरात सहा वर्षीय बालक रहस्यमयरित्या बेपत्ता झाल्याने पोलीस प्रशासन बालकाचा शोध घेत असताना शेजारच्याच घरात अर्धवट जाळलेल्या अवस्थेत बालकाचा मृतदेह आढळला. त्या प्रकरणी शेख शाहिद शेख बिस्मिल्ला या संशयिताला अटक करून न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने संशयिताला आठ दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. पोलिसांनी अटकेत असलेल्या आरोपीला विचारणा केली असता त्या मनोविकृत प्रवृत्तीच्या नराधमाने सहा वर्षाच्या बालकाची हत्या करण्याआधी अनैसर्गिक कृत्य केल्यानंतर त्याची हत्या करून त्याला जाळण्याची कबुली दिल्याने बालहत्येच्या कलमासह बाल लैंगिक अत्याचार अंतर्गत पोस्को कलमाची वाढ करण्यात आली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबडे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक शेख मसल्लोदीन हे करीत आहे.